धर्माबाद तालुक्यातील मौजे सायखेड येथील एका इनामी जमीनदाराच्या नावावर 40 वर्षापासून शेती आहे. ती जमीन त्याच्या कब्जात आहे. त्याचा भावकीदार त्याच्या हिश्श्याची जमीन विकून तो याच्या जमिनीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करतोय. जिवे मारण्यासाठी हल्ला करतोय. शेतात पेरणी करू देत नाही. शेतातील पीक जाळतोय. सातबारा असणाऱ्या शेतकऱ्यांनी तक्रार करूनही सातबारा नसणाऱ्याला सहारा मिळतो. एवढंच नाही तर सातबारा नावावर असणाऱ्यांनाच संरक्षण मिळावं म्हणून आमरण उपोषणासाठी बसावं लागतो. पोलीस आणि महसूल विभागाचा प्रताप पाहायला मिळाला आहे. सातबारा नसणाऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरनं इनामी जमीन शासनाची आहे, ती त्यांना परत करावी अशी मागणी केली आहे. त्याच्या या सांगण्यावरनं सरकारी जमीन शासन परत घेणार का याकडे सर्व सरकारी जमीनदारांचं लक्ष लागलंय. महसूल विभागातले अनेक चुका, चुकीचे सातबारे देणं, गट क्रमांक बदलणं, 2 नंबरची जमीन 1 नंबर करणं अशा अनेक चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी त्रस्त आहेत. काही शेतकरी बर्बाद झाले तर काही शेतकऱ्यांनी शेती विकली तर काही लोकांना जीव गमवावा लागलाय. त्या धर्माबाद काही मागं राहिलं नाही. याबाबत अधिकृत वृत्त असं की तालुक्यातील मौजे सायखेड येथील गट क्रमांक 82 मधील जमीन भाऊ हिश्शाच्या वाटणीप्रमाणे आलेली जमीन आरोपी देवीदास जळबा डुमणे यांनी 47 लोकांना बाउंडवर प्लॉट विक्री करून तर काही रजिस्ट्रेशन करून पैसा मिळवला आणि तो आता माझ्या जमिनीवर जबरी गुंड प्रवृत्तीनं अतिक्रमण करून पाहत आहे असं आनंदा संभाजी डुमणे आणि त्याच्या परिवारानं तक्रार दिली आहे.
संभाजी डुमणे. आमच्या शेतात सगळं कागदपत्र असताना आम्ही शेतामध्ये गेल्यानंतर आम्हाला देवीदास डुमणे यांना वारंवार आम्हाला त्रास द्यायलेत. त्यामुळे आम्ही शासनाच्या दारामध्ये बसलो आहोत का उपोषणाला. आम्हाला शासनाने न्याय द्यावा. जोपर्यंत कोर्टाकडून कारवाई होत नाही तोपर्यंत कोणीही आम्हाला त्रास देऊ नये असं
मागणी.
मागणी आहे आमची. हे मागणी शासनाला आम्ही उपोषणामध्ये बसून.
आता तिथे 13 तारखेला जो विषय होईल किंवा पुढे दिंडोरी कोर्टाचा ज्या निर्णय होईल त्यानुसार पुढील कार्यवाही आम्ही करू.
ठीक आहे सर, आम्ही आपली तीच मागणी आम्हीच करत आहोत. जोपर्यंत कोर्टाचा निकाल येणार नाही तोपर्यंत यांना त्या शेतामध्ये संरक्षण मिळावं. त्याचा निकाल लागल्यानंतर त्याला देऊन टाकून द्या, आम्हाला काय म्हणायचं.
हा, ठीक आहे, बरोबर आहे. तुमचं पोलीस संरक्षणाच्या बाबतीमध्ये पोलीस विभाग योग्य तो निर्णय घेईल.
वादच नाही.
प्रतिनिधी Madhav Hanumante, NTV news Marathi, Nanded.